एकीकडे राष्ट्रवादी पक्ष कुणाचा यावर केंद्रीय निवडणूक आयोगात लढाई सुरू असतानाच आमदार अपात्रता प्रकरणी सुद्धा विधानसभाध्यक्ष राहुल नार्वेकरांसमोर सुनावणी सुरू आहे आणि त्यातच बारामती ॲग्रो कारखान्यासंबंधी चौकशीसाठी ईडीकडून पवारांचे नातू आणि आमदार रोहित पवारांची चोवीस जानेवारीला चौकशी झाली आणि आता त्यांना पुन्हा एकदा एक फेब्रुवारीला चौकशीसाठी बोलावण्यात आले. एकीकडे ईडी निवडणूक आयोगात लढाई सुरू असतानाच sharad pawar गटाला सोलापुरात एक मोठा धक्का बसलाय. ते म्हणजे पवारांच्या कट्टर समर्थकावर फसवणुकीचा गुन्हा नोंदवण्यात आलाय. हा समर्थक नेमका कोण आणि हे प्रकरण नेमकं काय ते जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी कोमल, सकाळमध्ये आपलं स्वागत. राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवारांचे सोलापुरातील खंदे समर्थक म्हणजेच abhijit patil यांच्यावर पोलिसांनी गुन्हा नोंदवलाय. राज्य सहकारी बँकेची कोट्यवधी रुपयांची fasavnuk केल्याचा आरोप आहे. abhijit patil यांच्यावर फसवणुकीचा गुन्हा दाखल होताच साखर कारखानदारीत मोठी खळबळ उडाली आहे. सरकारनामानं या संबंधीचं वृत्त दिलंय. तरी आता हे प्रकरण समजून घेण्याआधी abhijit patil हे नेमके कोण आहेत त्यांचीही ओळख करून घेऊयात. abhijit patil हे शरद पवारांचे कट्टर समर्थक म्हणून ओळखले जातात. पंढरपूरच्या देगावमध्ये राहणारे युवा साखर उद्योजक अशीही त्यांची ओळख आहे. आधी वाळू ठेकेदारीचा व्यवसाय ते करायचे, त्यानंतर ते साखर कारखानदारीकडे वळले. दोन हजार सतरा साली त्यांनी उस्मानाबादचा धाराशिव साखर कारखाना घेतला. दोन हजार अठरा साली धाराशिव साखर कारखान्याचं नांदेडचं युनिट त्यांनी चालवायला घेतलं. दोन हजार वीस मध्ये नाशिकचा वसंतदादा साखर कारखाना भाडेतत्वावर चालवायला घेतला. तर दोन हजार एकवीस साली बारा वर्ष बंद असलेला सांगोला साखर कारखाना चालवायला घेतला. तर दोन हजार एकवीस साली पाच टन ऊसाचं गाळप करत त्यांनी शेतकऱ्यांची देणी फेडली आणि दोन हजार बावीस साली पंढरपूरच्या विठ्ठल सहकारी साखर कारखान्याची निवडणूक ते जिंकले. दोन हजार तेवीस मध्ये विठ्ठल सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीत सुद्धा अभिजित पाटलांचं पॅनल निवडून आलं. सध्या abhijit patil हे पंढरपूर जवळच्या विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष आहेत. या कारखान्यातील पूर्वीच्या संचालक मंडळानं राज्य सहकारी बँकेकडून वेळोवेळी कर्ज घेतलं, पण या कर्जाची परतफेड केली नाही आणि ती रक्कम जवळपास साडेचारशे कोटींहून अधिकची आहे. त्यामुळे बँकेने वेळोवेळी नोटीस देऊन सुद्धा संचालक मंडळानं कर्जाची परतफेड केली नाही. त्यामुळे राज्य सहकारी बँकेनं थकीत रक्कम वसूल करण्यासाठी संचालक मंडळाविरोधात पोलिसात तक्रार दाखल केली आणि मग बँकेच्या तक्रारीनुसार पंढरपूर शहर पोलिसांनी abhijit patil यांच्यासह वीस संचालकांवर फसवणुकीचा गुन्हा दाखल केलाय. abhijit patil यांच्यावर गुन्हा दाखल होताच Solapur जिल्ह्यासह साखर कारखानदारीत मोठी खळबळ माजली आहे. राज्य सहकारी बँकेनं पोलिसात दिलेल्या तक्रारीनंतर अभिजित पाटलांनीही पत्रकार परिषद घेत सभासदांना आश्वस्त केलं आणि यावेळी ते म्हणाले, मी कर्ज काढलेलं नाही, पण घेतलेलं कर्ज फेडण्याची जबाबदारी आमच्यावर आहे. गेल्या वर्षीचं शेतकऱ्याचं थकीत बिल भागवलं. गेल्या वर्षीही जवळपास तीस कोटींचं कर्ज फेडलं होतं, तरी आताही शेतकऱ्यांची देणी भागवून राज्य सहकारी बँकेचं कर्ज फेडण्याची तयारी आहे. तरी कारखान्याच्या सभासदांनी घाबरू नका, आपण ज्या विश्वासानं निवडून दिलं त्याला तडा जाऊ देणार नाही असं म्हणत अभिजित पाटलांनी सभासदांना आश्वस्त केलं. यावेळी राजकीय द्वेषापोटी माझ्यावर आणि संचालक मंडळावर गुन्हा दाखल केलाय अशी प्रतिक्रिया सुद्धा विठ्ठल साखर कारखान्याचे अध्यक्ष अभिजित पाटलांनी दिली. तरी येत्या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघातून अभिजित पाटलांना पवार गटाकडून उमेदवारी मिळण्याची शक्यता वर्तवली जात होती. त्यामुळे आता ऐन निवडणुकीच्या तोंडावर Solapur आत पवारांना मोठा धक्का दिल्याचं बोललं जातंय. त्यामुळे आता अशाच राजकीय घडामोडींचे विषय समजून घेण्यासाठी ई सकाळ डॉट कॉम या आमच्या वेबसाईटला भेट द्या आणि सकाळचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते आवर्जून करा. फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर सकाळचं फेसबुक पेज फॉलो करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.